राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
शिवछत्रपती क्रीडा संकुलन, बालेवाडी, पुणे येथे पहिली साऊथ एशिया चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस संपन्न झाली आहे. या स्पर्धेत भारताला घवघवीत यश मिळाले. नुकतीच तीन फेब्रुवारी व चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दोन दिवसीय पहिली साऊथ एशिया तायक्वान स्पर्धा पार पडली आहे. या स्पर्धेत भारत, नेपाळ, भूतान, बांगलादेश, श्रीलंका या पाच देशांनी सहभाग नोंदवला आहे. त्यामध्ये भारताने प्रथम क्रमांक पटकवला आहे, तर द्वितीय क्रमांक नेपाळ, तृतीय क्रमांक भूतान या देशांना प्राप्त झाला आहे. तायक्वान संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ आप्पा शिंदे, तायक्वान संघटनेचे महासचिव राज वागडकर यांच्या निदर्शनास ही स्पर्धा संपन्न झाली आहे. या स्पर्धांसाठी संघर्ष sport and mix martial art Maharashtra राज्याच्या विद्यार्थ्यांनी दमदार कामगिरी व घवघवीत यश प्राप्त केलं आहे. संघर्ष sport and mix martial art Maharashtra राज्य संस्थापक सचिन पवार व सचिव पैलवान अशोक शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन स्पर्धकांना लाभले. भारत देशाच्या वतीने संघर्ष sport and mix martial art महाराष्ट्राचे स्पर्धक पन्नास किलो वजनी गटात वेदांत शेजूळ यांना चौदा गोल्ड, दीप्ती महेंद्र जगताप सतरा ब्रोन्ज सिल्वर, ओम दिगंबर लोहकने सतरा गोल्ड, श्रावणी गणेश शेजूळ अठरा सिल्वर गोल्ड. पंचावन्न किलो वजनी गटात निकिता सुनील जगताप सतरा सिल्वर, पंचेचाळीस किलो वजनी गटात निकिता कैलास जगताप सतरा ब्रोन्ज गोल्ड व तृप्ती रमेश वाघ सतरा ब्रोन्ज गोल्ड, तर स्वामिनी दत्तात्रय दरेकर चौदा ब्रोन्ज, श्रुतिका बापू वाघ चौदा ब्रोन्ज. चाळीस किलो वजनी गटात तेजस संजय राऊत चौदा ब्रोन्ज गोल्ड, अधिराज अनिल अरंडे चौदा गोल्ड. अशा प्रकारे स्पर्धकांनी घवघवीत यश प्राप्त केलं आहे. संघर्ष sport and mix martial art महाराष्ट्राचे प्रमुख मार्गदर्शक सचिन पवार व प्रमुख प्रशिक्षक पैलवान अशोक शिंदे सचिन जाधव, अमोल माळी व प्रशिक्षक आदित्य माळी, ओम लोहकने, सार्थक शिंदे, रोहन घोडके, रवींद्र शिंदे व महिला प्रशिक्षक रेश्मा शिंदे, प्रतिभा गायकवाड, दीपिका पोल, ऐश्वर्या जोगदंड यांनी स्पर्धकांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करत त्यांचे मनोबल ढासळू न देता जिंकण्यासाठी त्यांचा आत्मविश्वास वाढविला आहे. तर स्पर्धकांनी देखील आपल्या जबरदस्त कामगिरीवर भारत देशाला प्रथम क्रमांकावर मानाचं स्थान मिळवून दिलं आहे. याबाबत त्यांचे संपूर्ण भारत देशात कौतुक केलं जात आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Pune.
हं.
ती ट्रेन गेली ही हिला
पाच पोरी आहेत ना. ह्या दोघीतून एक येणार, ही इथं ऑलरेडी ही इथे येणार, ही इथे येणार.
ही यांची लागली.
नाही लागणार. बाय आहे कसं, पाच मुली आहेत.
बाई म्हणजे आलीच ना बाई ते.
इथे येणार नाही ऑटोमॅटिक. फाईट होणार नाही आता. ह्या ह्या राऊंडला फाईट होणार, एकच फाईट होणार. ह्या बाउटला एकच फाईट होणार आहे.
मग यांची लावायची नाही.
ऑटोमॅटिक पुढे येणार. फक्त एकच ह्या राऊंडला एकच फाईट होणार.
माझे नाव अशोक शंकर शिंदे, राहणार वडगाव दरेकर, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथील रहिवासी आहे. गेल्या सतरा अठरा वर्षापासून मी वेगवेगळ्या खेळामध्ये अग्रेसर आहे. मी
Kick boxing, boxing, karate, C K martial arts, hapkido boxing, taekwondo अशा वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये मी जिंकत आहे. आणि माझे मार्गदर्शक ज्यांनी मला घडवलं असे माझे गुरुवर्य सचिन पवार सर तसेच मिश ॲडव्होकेट राज वागतकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी वेगवेगळ्या स्पर्धेत भाग घेऊन वेगवेगळ्या ठिकाणी भूतान, नेपाळ, थायलंड अशा वेगवेगळ्या ठिकाणी स्पर्धेत भाग घेतला आहे. आत्तापर्यंत सतरा खेळा शिक्षण मला बऱ्यापैकी जमतं. त्यानंतर न त्याच्यामध्ये दांडपट्टा, लाठीकाठी, तलवार, भाला, जिम्नॅस्टिक, कुस्ती इत्यादी वेगवेगळे खेळ मी शिकलो आहे. आणि सरांच्या मार्गदर्शनाखालीच एक आम्ही संस्था टाकली. त्या संस्थेचं नाव Sangharsh sports and mix martial art association Maharashtra. या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये त्या गावांमध्ये जाऊन आम्ही विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देत आहे. आमच्याकडे खाजगी क्लासला साडेतीनशे प्लस विद्यार्थी आहेत. तसेच आमच्याकडे जे विद्यार्थी ज्यांचा की पूर्ण कोर्स झाला आहे असे पंच्याहत्तर विद्यार्थी आहेत की ज्यांचा ब्लॅक बेल्ट कोर्स कंप्लीट झाला. त्यानंतरनं आमच्याकडं असे प्रशिक्षक आहेत की दहा ते बारा प्रशिक्षक स्वतः क्लासेस घेतात, स्वतःचा स्वतःच्या पायावरती उभे आहेत, ते शिकतात आणि मुलांनाही शिकवतात. माझे शिक्षण वडगाव दरेकर इथे प्राथमिक शिक्षण झाले. जे गुरुवर्य लाभले त्यांनी खूप मार्गदर्शन केले. इयत्ता पा पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण मी वडगाव दरेकर इथे घेतले. त्यानंतरनं सातवी ते दहावीचं जे शिक्षण आहे ते देऊळगाव राजे या ठिकाणी झालं. नंतर अकरावी बारावी दौंड कॉलेज या ठिकाणी झालं आणि तेरावी चौदावी पंधरावी म्हणजे बी ए मी R B N B college Shrirampur या ठिकाणी केलं आणि एम एचं शिक्षण मी S S G M college Kopargaon या ठिकाणी केलं. त्यानंतर मी बी पी एड जालना या ठिकाणी केलं. म्हणजे माझं शिक्षण M A B P Ed आहे. माझे गुरुवर्य सचिन पवार सर यांनी सांगितलं की आपण मुलींसाठी काहीतरी केलं पाहिजे, म्हणून आम्ही आमच्या मुलींकडे पाहून मुलींना प्रशिक्षण दिलं पाहिजे, कारण आज काळाची गरज आहे, मुलींसाठी स्वसंरक्षणाची गरज आहे. म्हणून आम्ही वेगवेगळ्या गावांमध्ये की जेणेकरून आता मध्ये प्रकल्प आला होता राणी लक्ष्मीबाई नावाचा, त्या प्रकल्पाअंतर्गत आम्ही झेडपीच्या शाळेंवरती पाचवी सहावी सातवी अशा ज्या विद्यार्थिनी आहेत झेडपीच्या मुलींना प्रशिक्षण दिलं, सेल्फ डिफेन्स स्वसंरक्षण कशा पद्धतीने करायचं याचं मार्गदर्शन केलं. त्यानंतरनं आदिवासी भागातील मुलींनाही आपण सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण दिले. त्यानंतर महाविद्यालयीन मुली ज्या असतात त्यांना आम्ही थांगता असोसिएशन महाराष्ट्र ह्या अंतर्गत हजारो मुलींना प्रशिक्षण दिले, वेगवेगळे प्रकारचे धडे त्यांना आम्ही दिले. विद्यार्थी स्टेट म्हणजे राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवरती खेळण्यासाठी गेले होते आणि त्यांनी बऱ्यापैकी पारितोषिके जिंकून आणले. नॅशनल लेवल, आंतरराष्ट्रीय लेवल तसंच साऊथ एशियन, एशियन ह्यासारख्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आमच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. आणि गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही मुलांना मार्गदर्शन करतो आणि त्याच अंतर्गत आमचे काही विद्यार्थी खेळामधून पुढे गेले आहेत आणि त्यांच्यासाठी आम्ही खूप असे वेगवेगळे खेळ आहेत, taekwondo, hapkido boxing, kick boxing, karate या खेळाचं मार्गदर्शन आपण करत आहे. झालेल्या पुणे येथे साऊथ एशियन स्पर्धेमध्ये तायकॉन या स्पर्धेत चार पाच देशातील विद्यार्थी खेळण्यासाठी आले होते. त्यामध्ये भूतान, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका आणि भारत देश, पाच देश पार्टिसिपेट झाले होते. आणि त्या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये भारतीय संघाला प्रथम ट्रॉफी मिळाली आणि आपले विद्यार्थी आपल्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. जे विद्यार्थी आता जिंकले आहेत त्या विद्यार्थ्यांची निवड होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी झाली आहे. मी अनेक स्पर्धेमध्ये पंच म्हणजेच रेफरी म्हणून काम केलेलं आहे. राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, साऊथ एशियन ह्या स्पर्धेमध्ये रेफरी पंच म्हणून काम केलं. तसेच मी कोच म्हणजेच प्रशिक्षक म्हणूनही काम करत आहे. हे करत असताना मला अनेक नेत्यांनी, आमदारांनी अभिनंदन पत्रे पाठवले, पण मला असं म्हणायचं होतं की पत्रेपेक्षा किंवा अभिनंदनपेक्षा काहीतरी एक जॉब किंवा नोकरी द्यावी अशी मी नम्र विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.